मंडळी, भारतानं रशियाकडून तेल खरेदी करू नये यासाठी भारतावर अनेक पद्धतीनं दबाव टाकण्याचं काम जे आहे ते सध्या अमेरिका करतंय. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो, त्याच्यामुळं अमेरिकेनं भारतावर तब्बल 50% टेरिफ लावण्याचा निर्णय घेतलाय. अमेरिकेच्या या निर्णयामुळं भारत आणि रशियाचे संबंध जे आहेत ते एका वेगळ्याच वळणावरती आलेत. अशातच आता या तणावाच्या वातावरणात रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे आज भारताच्या दौऱ्यावर आहेत. व्लादिमीर पुतीन यांच्या या 2 दिवसाच्या दौऱ्यादरम्यान ऊर्जा, संरक्षण आणि द्विपक्षीय व्यापार यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर रशियन तेल, क्षेपणास्त्र प्रणाली आणि लढाऊ विमानांची खरेदी यावर देखील सखोल चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं भारतातच नव्हे तर जगभरात पुतीन यांच्या या दौऱ्याची चर्चा होतीये. व्लादिमीर पुतीन हे जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक असल्याचं म्हटलं जातं. त्यांच्या प्रॉपर्टीबद्दल फक्त अंदाजच बांधले जाऊ शकतात, पण ॲक्च्युअलमध्ये त्यांची प्रॉपर्टी किती आहे याचा नेमका आकडा अजून तरी काही पुढे आला नाहीये. पण मंडळी, व्लादिमीर पुतीन यांचा विदेश दौरा जो आहे तो असा तसा नसतो बरं का. त्यांच्या दौऱ्यात जमिनीपासून ते त्या आकाशापर्यंत प्रत्येक गोष्टीवरती बारीक नजर ठेवली जाते. कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातो आणि या दौऱ्याचा खर्च दोन देश मिळून करतात. आता पुतीन हे भारताच्या दौऱ्यावर आलेत. या दरम्यान भारतानं अर्धा खर्च केलाय तर रशियानं स्वतः अर्धा खर्च केलाय. मग भारताकडून नेमका कसा आणि काय पाहुणचार करण्यात आलाय हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, व्लादिमीर पुतीन ज्या विमानानं भारतात आलेत हे विमान देखील काही साधंसुद्धा विमान नाहीये. ते एक युद्ध केंद्रित विमान असून या विमानाच्या उड्डाणाचा खर्च कोट्यावधींच्या घरात जातो. या विमानाचा जो सगळा खर्च आहे तो रशियाकडून केला गेलाय. त्यासोबतच येणारी FSO सुरक्षा टीम याचाही खर्च रशियाच्या बजेटमधून झालाय. मात्र जसं व्लादिमीर पुतीन यांचं विमान लँड झालं त्यानंतरची जी Z+ सुरक्षा आहे ती भारताकडून दिली गेली आहे. SPG, NSG, RAW, IB आणि दिल्ली पोलीस स्वतः सुरक्षाचे जे स्तर आहेत ते तैनात करतात. थोडक्यात काय तर व्लादिमीर पुतीन भारतात आल्यापासून ते परत जाईपर्यंत त्यांच्या संपूर्ण सुरक्षेची जबाबदारी आणि त्यांच्या सुरक्षेसाठी लागणारा खर्च हा भारतानं केलाय. हा सुरक्षेचा खर्च जवळपास 25 कोटींच्या आसपास होईल असा अंदाज आहे. यासोबतच भारत सरकारच्या खर्चात जेवण, बैठकीचं सभागृह, पत्रकार परिषदा, सजावट आणि सांस्कृतिक कार्यक्रम याचा समावेश आहे. याचा खर्च अंदाजे 5 ते 15 कोटीपर्यंत असू शकतो. या सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे का मंडळी? पुतीन अशा काही जागतिक नेत्यांपैकी एक आहेत ज्यांच्या सुरक्षेचा खर्च सामान्य राष्ट्रपतींपेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे. पुतीन फक्त हॉटेलच्या खोलीत राहत नाहीत तर त्यांच्यासाठी अख्खा मजला रिकामा केला जातो. 24/7 सुरक्षा, पुतीन यांच्यासोबत आलेल्या रशियन अधिकाऱ्यांसाठी सेपरेट व्यवस्था, जेवणाचे प्रोटोकॉल आणि वैद्यकीय सहाय्य याचा सगळा खर्च देखील भारतानं केलाय. आता मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुतीन अशा नेमक्या कोणत्या हॉटेलमध्ये राहणार आहेत आणि त्या हॉटेलचा खर्च काय असू शकतो. 2 दिवसाच्या या दौऱ्यात पुतीन दिल्लीतल्या ITC Maurya या आलिशान हॉटेलमध्ये मुक्कामासाठी असणार आहेत, जिथं त्यांच्यासाठी हॉटेलमधलं सगळ्यात खास रूम म्हणजेच प्रेसिडेन्शियल सुईट हे बुक करण्यात आलंय. हा तोच रूम आहे जिथं यापूर्वी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी भारत दौऱ्यादरम्यान मुक्काम केला होता. मिळालेल्या माहितीनुसार पुतीन यांच्यासाठी हॉटेलमधली जी खोली राखीव ठेवण्यात आली आहे त्याची रक्कम जी आहे ते एखाद्याच्या ॲन्युअल पॅकेज एवढी आहे. ITC Maurya इथं असणाऱ्या प्रेसिडेन्शियल सुईटला चाणक्य सुईट असं देखील म्हटलं जातं, ज्याचं एका रात्रीचं भाडं जवळपास 8 ते 10 लाख रुपये इतकं आहे. या रूममध्ये मुक्काम करणाऱ्यांसाठी अनेक सुविधा असतात आणि त्यांना कोणत्याही वेळेला कोणताही पदार्थ मागवण्याचं फ्रीडम असतं. आता हे चाणक्य सुईट रूम म्हणजे नेमकं काय? तर ITC मौर्यमध्ये चाणक्य सुईट 2007 पासून सुरू करण्यात आला. हा रूम त्यांच्या अनोख्या डिझाईनसाठी ओळखला जातो. इथं आतापर्यंत भारत भेटीवर आलेल्या अनेक देशांच्या राष्ट्रपतींनी मुक्काम केलाय. या सुईटमधील प्रत्येक गोष्ट महागडी आणि तितकीच मौल्यवान आहे. यामध्ये मास्टर बेडरूम, वॉकिंग कॉटेज, खाजगी रूम, जिम, 12 जणांची कॅपॅसिटी असणारा डायनिंग रूम, गेस्ट रूम आणि स्टडी ऑफिस स्पेस अशा सुविधा आहेत. पुतीन यांच्या दौऱ्यादरम्यान अजून एक चर्चेत आलेला मुद्दा म्हणजे त्यांच्या आजूबाजूला वावरणारी माणसं नेमकी कोण असणार आहेत. या माणसांना सिलोविकी असं म्हटलं जातं. हा शब्द त्या अधिकाऱ्यांसाठी वापरला जातो जे KGB सारख्या गुप्तचर यंत्रणांमध्ये काम करत होते आणि आता ते पुतीन यांच्या आजूबाजूला वावरत असतात. ही मंडळी पुतीन यांना निर्णयांमध्ये सल्ले देतात. पुतीन यांच्या जवळच्या माणसांमध्ये दोन श्रेणीमध्ये माणसं असतात. एक म्हणजे टेक्नोक्रेट्स, जे सरकारच्या अंडर काम करतात पण संरक्षण पण गोष्टींमध्ये लक्ष घालत नाहीत, आणि दुसरं म्हणजे सिलोविकी, जे पुतीन आणि देशाच्या संरक्षण संदर्भातील प्रत्येक निर्णयामध्ये स्वतःची भूमिका बजावतात. मंडळी, भारतानं केलेला हा थाटमाट बघून तुम्हाला व्लादिमीर पुतीन यांच्या पाहुणचारावर किती खर्च केला याचा अंदाज लागला असेलच. पण मी तुम्हाला मघाशीच म्हटलं होतं की पुतीन हे जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक मानले जातात. त्यांच्या संपत्तीचा नेमका आकडा अजूनही पुढे आला नाहीये. घोषित केलेल्या मालमत्तेत 800 स्क्वेअर फुटांचं एक अपार्टमेंट, एक ट्रेलर आणि 3 कारचा समावेश आहे. आता तुम्हाला वाटतं का की रशियाचे राष्ट्राध्यक्ष असणाऱ्या पुतीन यांच्याकडे फक्त 1 ते 1.5 कोटींची संपत्ती असेल? तज्ज्ञांच्या मते पुतीन यांची संपत्ती बरीच असून त्यांनी ती लपवून ठेवली आहे. त्याचबरोबर रशियाचे एक मोठे गुंतवणूकदार आहेत ज्यांचं नाव आहे बिल ब्राउडर.
त्यांनी म्हटलं होतं की 2003 मध्ये रशियन अब्जाधीश मिखाईल गोडोरकोव्स्की यांना अटक झाल्यानंतर पुतीन यांची संपत्ती वाढायला लागली आहे. काळ्या समुद्राच्या किनारी असलेला जवळपास 1.5 अब्ज डॉलर किमतीचा विशाल महाल आणि अजून 19 घरांचा समावेश त्यांच्या छुप्या संपत्तीमध्ये. त्यांना महागड्या घड्याळांचा आणि विमानांचा देखील शौक आहे. त्यांच्याकडे 28 विमान आणि हेलिकॉप्टर असून त्यात the flying Kremlin नावाच्या विमानाचा देखील समावेश आहे. असं म्हटलं जातं की या विमानामध्ये एक महागडं सोन्याचं टॉयलेट देखील आहे. मंडळी, आता महागडी घड्याळं, स्वतःची एवढी विमानं, समुद्रकिनारी असलेला अब्जावधींचा महाल, हे सगळं ऐकून तुम्हीच आता पुतीन यांच्या संपत्तीचा अंदाज लावा. पण भारतासारख्या देशाने जिथं गरिबी, बेरोजगारी, उपासमारी अशा समस्या असताना देखील एखाद्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांच्या दौऱ्यावरती एवढा खर्च करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं? भारताने परकीय संबंध जपण्यासाठी देशातल्या समस्यांकडे असं दुर्लक्ष करणं योग्य आहे का? असे अनेक प्रश्न या दौऱ्यावर उपस्थित केले जातात. पण मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.